कारण ब्रह्म त्याला नमस्कारही नाही आणि त्याला आशीर्वाद स्वरूपही नमस्कार नाही, मग निर्देश आहे वस्तूचा. म्हणून तर त्या ठिकाणी म्हटलेलं आहे तो हा विठ्ठल, वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान आणि भागवतातला पहिला श्लोकाचा अर्थ फार उच्चतम आहे, फार उच्चतम आहे. याचा विचार फक्त आपण केला पाहिजे. ते हे समचरण, ते निर्देश आहे, निर्देश, वस्तू स्वरूप निर्देश आहे या ठिकाणी. धाम नाम स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि. त्या स्वरूपाला, त्या स्वरूपाला, त्या स्वरूपाला, कोणत्या स्वरूपाला? जे परम सत्य आहे, फक्त सत्य नाही, जे परम सत्य आहे त्या. आणि ते सत्य कसं आहे? तेजो वारिम, ते स्वरूप, ते स्वरूप आहे. असं असलेलं ते सत्य आहे, ज्याची कधी उत्पत्ती नाही, जे कधी वाढत नाही आणि ज्याचा कधी लय होत नाही. तिन्ही कालामध्ये जे स्थिर आहे असं ते सत्य आहे. त्या सत्याला मी नमस्कार करतो. शिवजींना असं वाटलं तेच तर मी आहे. गणपती बाप्पाला असं वाटलं तेच तर मी आहे. ज्या ज्या देवता हातामध्ये फुलं व्यासांवरती टाकत होते त्या सगळ्या देवतांना असं वाटत होतं की वा वा वा, व्यासांनी व्यासांनी आम्हाला स्थान दिलं या महापुराणामध्ये, आम्हाला स्थान दिलं, आम्हाला नमस्कार केला, आमचं नमन केलं, कारण आमचं स्वरूप ते आहे. नाव कोणाचं नाही पण सोडलं कोणीच नाही. म्हणून विशाल बुद्धे, विचारवंत. नाव कोणाचंच घेतलं, नाव जर एकाचं जर घेतलं ते म्हणाल त्याचंच नाव घेतलं ना, आपण काय कमी आहे बाबा? हा रतन तात्या म्हणून नितीनच काढली का फक्त ती शेगडी? तोच करतो का? मलाही लवकर उठायची सवय नाही, तरी मी धडपड धडपड उठतो. आणि काही का होईना चहा प्यायच्या वेळेवर तर हजर होतो.
त्याचंच नाव कसं काय घेतात बाबा? नाराज होईल. जरी सत्य असेल, ऐका, जरी सत्य असेल तरी दुसरा मात्र नाराज होईल. परम सत्य असेल तर तिथे सगळ्यांचा समाविष्ट होईल. सगळे समाविष्ट परमसत्यामध्ये आहे. सत्यामध्ये वेगवेगळे प्रकार पडतात, पण परमसत्य एक आहे. परमसत्य फक्त एकच आहे. आणि त्या परमसत्याला अजून ते परमसत्याला कुठे अतिव्याप्ती दोष प्राप्त होऊ नये म्हणून त्या ठिकाणी म्हटलेलं आहे, जन्म देश येतो मयादी तरतर चार्थेच भिज्ञ स्वराट. असं असलेलं हे स्वरूप आहे, ते सत्य आहे. त्या सत्याला ते परमसत्य. धाम्नां स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. आम्ही त्यांचं ध्यान करतोय, आम्ही त्यांना नमस्कार करतोय. इथे समष्टी नमस्कार आहे बरं का, समष्टी, व्यष्टी नाही, व्यष्टी नाही. काहींना तुम्ही चांगले आहात म्हणताय, बाकीचे वाईट आहेत का काय? ह्या सत्यामध्ये असा दोष निर्माण होतो, पण परमसत्यामध्ये दोष नाही. असो, एकाची स्तुती केली की दुसऱ्याची निंदा करण्याची गरज नाही, आपोआपच एकाची स्तुती केल्यानंतर दुसरा निंदिला जात असतो, निंदनीय होत असतो. म्हणजेच त्या गुणाला तो पात्र ठरत नाही. असं म्हणावं लागत नाही, काय हो, काय बाबा ती बाई बस आपल्यातून तर एवढी चांगली बाई नाहीच, मग बाकीच्या बाया काय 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 भांडणं थोडंसं का काय सगळ्या, असा अर्थ होईल का नाही? ती बाई अशी आहे हे सांगण्यामध्ये सत्यता आहे, पण दुसऱ्याला कमीपणा दाखवणार आहे. पण परमसत्यामध्ये तसं नाही. परमसत्यामध्ये सगळ्यांचा समाविष्ट आहे, सगळे समाविष्ट आहे. तिथे कोणी डावलल्या जात नाही, कोणीही डावलल्या जाऊ शकत नाही. म्हणून सत्यम परम धीमहि, त्या सत्याला नमस्कार. सगळ्या देवतांनी व्यासांवरती पुष्पवृष्टी केली. वाह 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 वाह. आज व्यासांनी आम्हाला मात्र स्थान त्या ग्रंथामध्ये प्राप्त करून दिलेलं आहे. मग असा तो सत्य आहे तरी कोण? त्याच्यामध्ये भागवतामध्ये व्यास त्याला नमस्कार करतात. आता ते नमस्कार वेगळ्या पद्धतीने आहे. असा तो कोण आहे? आता त्या दिव्य स्वरूपाकडे चाललेला आहे व्यास महाराज. सच्चिदानंद रूपाय. भागवताच्या नमनाचा क्रम जरासा मी वेगळा घेतलाय. विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आता सत्यम परम धीमहि, तर या ठिकाणी आता असं सत्यम परम काय आहे, तर त्याच्याकडे निर्देश केला. आता पहिला आहे निर्देश वस्तुरूप मंगल, बरं का. आता या ठिकाणी आहे नमस्कार रूप मंगल. सच्चिदानंद. आता परम सत्याला धक्का लागू नये म्हणून नमस्कार करत असताना ज्याला नमस्कार करतोय तो कोण आहे? सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे. जो सत्स्वरूप आहे म्हणजे सत्यम, चित स्वरूप आहे तेजोमयम. बघा पहिल्या नमनामधले जे श्लोक आहे, शब्द आहे, ते व्यासांनी या श्लोकामध्ये कसे घेतलेले आहेत आणि मग सांगितलेलं आहे सच्चिदानंद, आनंद आनंद आनंद. चित म्हणजे प्रकाश रूप, तेज रूप. आता आनंद स्वरूप काय? आनंद आनंद म्हणजे काय? तुम्हाला तुमच्या मनासारखं झालं की त्याचं नाव आहे सुख. तुम्हाला तुमच्या मनासारखं झाल्यानंतर तुम्हाला जे बरं वाटतंय त्याचं नाव काय? सुख. ऐका, अजून पुन्हा सांगतो, तुम्हाला तुमच्या मनासारखं जर वाटलं तर काय आहे ते? सुख. पण तुमच्या मनाच्या विरुद्ध झालं, ऐका, तुम्हाला ते आवडत नाही, तुमच्या मनाच्या विरोधात आहे. खरं सांगा, केदारनाथवरून किती अपक्षणम बाया चालत आले बरं सगळे भक्त, की सोनप्रयागला गेल्यानंतर, गौरीकुंडावर गेल्यानंतर सोनप्रयागपर्यंत गाडी भेटते माय.
गोष्ट खरी का खोटी? आपलंच सांगावं आपण, दुसऱ्याचं कशाला सांगायचं? आणि चालू वर्तमान काळातलं सांगितलं की हे लवकर कळत असते. हे मी आपलं सांगायचं म्हणून सांगत नाही, कळण्यासाठी सांगतोय. हा दृष्टांत आहे. आणि हे तिथल्या तिथे सांगण्याची ही माझ्या गुरुदेवाची माझ्यावर कृपा आहे की तिथल्या तिथे मी सिद्धांत पटवून देण्यासाठी आपल्या जीवनाच्या संबंधित घडलेल्या क्रियाकडे जातो. ही माझ्या गुरुदेवाची कृपा आहे माझ्यावर. मला पाठांतर करून सांगता येत नाही. पाठ करून सांगितलं की तो पोपट असतो, त्याला तेवढंच येत असतं. ते तेवढंच वाचायचं, तेवढंच लिहायचं, तेवढंच सांगायचं. प्रत्येक वेळेला भागवताची सुरुवात करत असताना मी सच्चिदानंद रूपापासून केली आतापर्यंत, कारण भागवताची सुरुवातच तिथून आहे, त्या प्रमाणापासून आहे. पण आजचं भागवत मी जन्मादेश येथून मयादी तरत इथून सुरुवात केलं, कारण त्याची पूर्वपीठिका वेगळी आहे, या स्थानातली पूर्वपीठिका वेगळी आहे. आणि पूर्वपीठिकेकडे जाऊन या सच्चिदानंद स्वरूपावरती आपण आलो आणि आनंद स्वरूपाचा विचार करत आहोत. 5 मिनिटं वेळ राहिला, तेवढ्यात मी समजून घेऊ आपण. सत कळालं, चित कळालं. अनेक कथेमध्ये मी याचे अर्थ सांगत राहिलो. आता आनंद आनंद. लोक आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर जे चित्त काही क्षणापुरतं माणसाचं स्थिर होते, ऐका एक एक वाक्य, एक एक शब्द महत्वाचा आहे याच्यातला गुरुजी. आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर जे चित्त माणसाचं स्थिर होते, तर त्याच्यामध्ये त्या आनंदाचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये त्या चित्तावरती प्राप्त होते, प्रगट होते. अवघड नाही जात ऐकायला. आता हे चिंतन इथे नाही ऐकायचं तर मग ऐकता कुठं? बाजारात, धामावरतीच हे चिंतन करायचं आहे. आणि मला माहित आहे इथे येणारा जो श्रोता आहे त्याला चाला वाटत नाही तरी बाबा इथे कथा कमीत कमी पाताळात तरी ठेवायची होती. अरे हे वैकुंठ आहे तर कथा पाताळात कशी होईल? वैकुंठातच होईल. इथे आल्यावर माहित पडलं एवढ्या पायऱ्या, एवढ्या पायऱ्या. जीवाची अपेक्षा आहे की बस आता एवढं झालं की पुढे मला आनंद आहे. गौरीकुंडावरून मला गाडी मिळवली, काय आता 2 किलोमीटर रस्ते राहिलं. अपेक्षा, मनाला समाधान, 2 किलोमीटरच राहिलं. चालता चालता पुन्हा आणखी पावसाचे थेंब पडायला लागले. मग कसं होते कसं नाही.
आता पाहायला लागली तर ते किलोमीटरचं ते दिसूनही नाही राहिली पाठी. त्या बोर्डापासून नुकतंच चालत आले, कसे तरी पाय टाकत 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 1 किलोमीटर 2 तास. शेवटचे किलोमीटर ज्यांना अनुभवले त्यालाच माहित. वर चढताना वाटलं नाही का त्या काही, ते 1-2 किलोमीटर तर कसा गेला ते पत्ताही लागला नाही. पण खालचे उतरताना आता काही अवघड आहे का, आता उतरायचं आहे ना, काय एक जण तर पाऊल असा धरत आणि असा टाकत आहे, पाऊलच पडायला तयार नाही. ज्याचं त्यालाच माहित, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. तुम्हाला काय खोलीत बसून काही म्हणत असतील मला, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. कसा तरी उठत बसत रडत गौरी कुंडाच्या गेट पर्यंत. त्याला असं वाटत होतं पैसे देतो ना, गेट जवळ आणलं म्हणा गाडी, किती बी घेऊ दे, किती घेऊ दे, पण त्याला मला जराशी आल इकडे गाडी, आग अलीकडे नाही पलीकडे गेलं तरी नाही. सांगू का तुम्हाला, हे सगळं सगळं गाड्या चालू नव्हत्या का सकाळी? आणि तुम्ही तिकडून परत यायच्या वेळेला त्या गाड्यावाल्याला काय रोग यावं का काय असं वाटलं का नाही मनात? पण आल्यानंतर मला सांगा काही करू शकतो का? कारण देवाने ठरवलेलं केदारनाथाने तुमच्याकडून तप करून घ्यायचं आहे, तुमच्याकडून तप करून घ्यायचं. ही तपभूमी आहे. तुमची इच्छा नसताना सुद्धा तुमची तप करून घेतलं. काही म्हणत होते बाई, महाराज म्हणत होते 17 किलोमीटर होत, जाणं 17 येणं 17, 34 किलोमीटर. पण त्या सोनप्रयागच्या अलीकडचा बोर्ड वाचला तिथून होतं 25 किलोमीटर. आमचे तहसीलदार तर म्हणे इकडचा किलोमीटरच मोठा आहे, किलोमीटरच मोठा आहे, आता काय करावं? ठीक आहे, आता आपल्या इकडचा किलोमीटर मला सांगा, आपल्या इकडे सोन्याला सोनच म्हणत असो नाही आपण. जिकडे आपल्या इकडचा 1 रुपया तसा इकडे 1च रुपया असेल का नाही? मग किलोमीटर मोठा कसा काय होईल? शिकलेल्या सवरलेल्या माणसाला तरी म्हणू नये असं.
आता उताराचा रस्ता आहे ना उतरताना, पण करावं काय, तो 1 किलोमीटर जातानाच जे त्याला 25 किलोमीटर काही वाटलं नाही, तो 1 किलोमीटर मोठा अवघड गेला. आणि त्या गौरी कुंडाजवळ आला गेटवर, पाहिलं रे गाडी, पाहा गाडी, पैसे काय नेताय, न्यायचे का आपल्याला, जाऊ द्या ना, खर्च द्या ना. ते म्हणे, थांब ना जराशी पाहतो ना. गाडी गेल्यावर गाडीच नाही. मग आता काय, वरून पाऊस, वरून पावसाचे थेंब, कुठं बसावं तर बसता येत नाही, बॅगा तिकडे जाणत आहे. मला सांगा, फक्त काही तासापुरती केलेली खोली, एका एका मिनिटात, माझ्याजवळ वेळ नाही, काही तासासाठी केलेली खोली, तुम्हाला एवढा त्रास झाला तरी तुम्ही खोलीवर आले का नाही? चला बोला, काय होतं तुमचं खोलीवर? काय बांधले का तुम्ही? पैसे दिले का? काय केलं काय तुम्ही त्या खोलीसाठी की एवढ्या जिवाळ्यानं त्या खोलीवर आल्या तुम्ही, एवढा त्रास होत असताना सुद्धा माई बॅग. खरंच सांगा, त्या खोलीवर जर बॅग नसती तर माई शपथ सांगा तुम्ही आले असते का? पण काय करता तरी काय, पाय चालवत नाही, पण गेल्याशिवाय पर्याय नाही, गेल्याशिवाय पर्याय नाही. हे आहे परीक्षा प्रारब्ध, याला म्हणतात प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली. मग कोणाला काही म्हटलं असेल त्याच्यात नाही, तो कोणाला काही म्हटलं असेल, काय म्हणत असतील, तुम्हाला म्हणत होते घोड्यावर बसून दे, त्या घोड्यावाला तसंच निघाला, तुम्हाला बरोबर पाहिजे ना, झालं. ज्यानं घोडा करून द्या त्याच्यावरच बोलणं, ज्यानं घोडा करून दिला त्यालाच बोलणं, कारण त्या घोड्यावर त्रास झाला. एखाद्याला डोली तयार केली असेल, ती डोली तयार करून दिली, आता डोलीवर गेल्यानंतर ते खाली उतरत असेल, ते खदल खदल त्याचं सगळं हे झालं, तुम्हाला माणसं नाही बरोबर पाहता आले, झालं तिथपर्यंत. चालणारा सुद्धा पाय म्हणतो चालत नाही. एवढी प्रतिकूल परिस्थिती असताना माहित आहे खोलीवर जायचंच आहे, मी म्हणतो रडत पडत कसं तरी गेल्यापेक्षा आनंदानं काय येऊ नये, चला बोला.
आनंदानं का पोहोचू नये त्या खोलीवर? आणि हे आनंदानं पोहोचण्यासाठी तेवढं सात्विक धैर्य आमच्या जवळ नाही. हे धैर्य आमचं कमी पडतंय, हे सात्विक धैर्य कमी पडतंय. आणि हे सात्विक धैर्य प्राप्त होण्यासाठी या बद्रीनाथामध्ये या भागवताची कथा आपल्याला ते सात्विक धैर्य प्राप्त करून देते. काय करते हे सात्विक धैर्य प्राप्त करून देते. तुम्ही केदारनाथला चालल्यानंतर तुमचे पाय चालणे कमी करत नाही, हे तुमच्या जीवदशेमध्ये निर्माण झालेलं दुःख कमी करत नाही, पण त्या दुःखाला सहन करण्याचं सात्विक धैर्य तुमच्याकडे प्राप्त करून देण्याची ताकद या भागवतामध्ये आहे. त्याच्यासाठी या भागवतात म्हणून तर भगवान परमात्म्याला सुद्धा त्या तपामधून, माझी पार्श्वभूमिका, ज्यांनी सुरुवातीला भागवत ऐकलं असेल या पार्श्वभूमीवर बोलतो त्याला हे माझे वाक्य कळतायत. आता जो आला उशिरा त्याला काय कळणार आहे? तर भगवंताने सुद्धा तप केलेलं आहे, तप. आणि तप करायचं म्हटलं की कष्ट आहे. वारा.